मी शंकर भगवान सोलंकर, बाळेगावचा नागरिक आहे. आमच्या बाळेगावची वस्तुस्थिती अशी झालेली आहे की धड घर का ना धड धोबी का कुत्ता अशी परिस्थिती झालेली आहे. आमच्या गावात तलाठी ऑफिस आहे, तलाठी भाऊसाहेब येते, सर्कल भाऊसाहेब येते, पण गोरगरिबाची अजिबात कामं होत नाहीत. बऱ्याच वेळा आम्ही संजय निराधार, श्रावणबाळ योजनेचे कामं घेऊन आला असताना फॉर्म अर्ज ठेवून घेणे, 2-2 महिने रिप्लाय ना देणे, दोन चौकशी चालू आहे, अशी चालू आहे, असंच कारणं सांगून प्रत्येकाला 2-3 महिन्यापासून असा त्रास होत आहे की कलेक्टर साहेब, मी कलेक्टर साहेबांना भेटून बी निवेदन दिलेलं आहे, कलेक्टर साहेबांची चर्चा केलेली आहे, तसंच तहसीलदार साहेबाला बोललेलो आहे आणि सर्कल साहेबाला तर 10 14 10 काय म्हणजे 15-20 बरोबरी सर्कल साहेबाला सुद्धा मी अर्ज दिलता की बाबा तुम्हाला विनंती करतो बाळेगाव नागरिकाच्या वतीने की बाबा ही गोरगरिबाला होणारा त्रास तुम्ही थांबवा. तलाठी भाऊसाहेब त्रास द्यायला लागलेत, कामं वेळेला होत नाही, ती म्हातारी माणसं लंगडत रिक्षाने येते, त्यांना 2-2 महिने 10-10 20-20 हेलपाट घालायला लावताय, हे योग्य नाही. तुमचं काय रिप्लाय? तुम्ही अयोग्य काम करावं अशी आमची अपेक्षा नाही, पण योग्य कामाला तर निदान योग्य दाद द्यावी. शासनानं दिलेली सवलती जर आपण जनतेपर्यंत पोहोचवत नसाल तर तुमचं काम काय आहे? तुम्हाला कसं ठेवले? जनता तुमच्यासाठी आहे का तुमच्यासाठी जनता आहे? जनतेसाठी शासनानं सोयी व्हावी म्हणून ऑफिसाने मिळेल. जर ही लोक काम करीत असेल तर ह्यांच्यावर कायदेशीर कडक कारवाई व्हावी. आणि आता खाजगी ऑपरेटर नेमलेला आहे, तो खाजगी ऑपरेटर आहे का वसूलदार आहे हेच आम्हाला कळायला तयार नाही. अजिबात कामं होत नाहीत. चवडी मुंबडी मोजल्याशिवाय गोरगरिबाचं एकही काम होत नाही. 5-5 6-6 वर्षे एकच ऑपरेटर आहे.
आता ऑपरेटर तुम्ही म्हणताय की खाजगी ऑपरेटर नेमलाय आणि ते वसूलदारी करतात, कशावरनं म्हणताय तुम्ही ते?
अहो आम्हाला त्रास होतोय ना, आले की चोरी मुडी मागितल्याशिवाय कामच होत नाही. आम्ही ज्यावेळेस चौकशीला जातो त्यावेळेस ह्या माणसाला पुढे केलं जातं, काय तर मलिदा मिळाल्याशिवाय बाकीची कामच होत नाही ती.
मग तक्रार केली का त्या माणसाविरुद्ध? तक्रार केली का?
मी कलेक्टर साहेबाला लेखी अर्ज दिलेला आहे, त्या कलेक्टर साहेबांची चर्चा केलेली आहे. तहसील साहेबाला द्यायला गेलो, तहसीलदार साहेब मोहोळच्या विलक्षण ड्युटीला असल्यामुळे त्यांची भेट झाली नाही. सर्कल साहेबाला तर 15-20 दिवसापूर्वी मी अर्ज दिलेला आहे, त्याची पोच बी घेतलेली आहे. सगळी माहिती मी चॅनलवाल्याला आता देतोय. कृपया चॅनलवाल्यांनी असे जे अधिकारी आहेत गोरगरिबाला त्रास देणारे, कामात कसूर करणारे, ह्यांच्यावर कायदेशीर कारवाई होण्यासाठी आपण चॅनलवर भरपूर माहिती द्यावी आणि अशा अधिकाऱ्यांनी योग्य ते काम करावं अशी मी चॅनलवाल्याला सुद्धा विनंती करतोय. ही खाजगी
काम काम तुमचं होतं का कुणाचं काम होतं ते नेमकं? काम कुणाचं घेऊन काम कोणाचं?
काम माझं मी सार्वजनिक नागरिक आहे, जनता माझ्याकडे इथे मी कामं घेऊन जातो, पण मी काय दलाल नाही. मी जनतेची सेवा करण्याचे 20 ते 25 वर्ष झालं मी जनतेची कामं करतोय. इथून मागं आम्हाला तलाठी ऑफिसला एवढा त्रास झाला नाही.
कलेक्टर ऑफिसला तक्रार दिली, काय काय म्हणले कलेक्टर ऑफिस?
कलेक्टर साहेबांची मी चर्चा, नुसता अर्ज दिला ना, मी चर्चा केली, ते म्हणले मी तहसीलदार साहेबाला फोन करून सांगतो आणि तुमचा त्रास कमी होईल याची दक्षता मी घेतो, असं कलेक्टर साहेबांनी आम्हाला शब्द दिला आहे.
नाही, जर कारवाई वगैरे काय नाही झाली, परत असं चालत असेल तर तुमची पुढची भूमिका काय असेल?
असे आता आम्ही कलेक्टर साहेबाला निवेदन दिले, तहसीलदार साहेबाला दिले, सर्कल साहेबाला सुद्धा दिलेलं आहे. जर नाही केलं तर आम्हाला नाही इलाज असतो, जन आंदोलन उभा करावं लागेल. जन आंदोलन उभा राहिल्यावर जर कायद्याच्या बाजूनं काय जर कमी जास्त झालं, त्याला जबाबदार हे महसूल खातं राहील, ह्याचे हमी आम्ही देतो. आम्ही 1500 लोक घेऊन उद्या आंदोलन करणार आहे. जर याची दखल नाही घेतली तर आम्ही योग्य ती सदनशील मार्गानं, कायद्याच्या मार्गानं उपोषणाचा किंवा आंदोलनाचा या माध्यमातून आम्ही इशारा देत आहोत.
ठीक.